नगर जिल्ह्यातील गुहा गावामध्ये अतिप्राचीन असे कानिपनाथ महाराजांचे मंदिर आहे कानिपनाथ महाराज हे ध्यानधारणा करीत असणारी अतिप्राचीन गुहा आहे श्री कानिपनाथ हे स्वतः सदरील जमिनीमध्ये असणाऱ्या गुहेमध्ये ध्यानधारणा करीत असत या गुहेमुळेच या गावास गुहा हे नाव प्राप्त झालेले आहे या गुहातून एक गुप्त मार्ग तालुका पाथर्डी येथे जातो मंदिरामध्ये पूर्वापार दररोज सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा मंदिराचे पुजारी आणि नाथभक्तांच्या उपस्थितीत केली जाते त्यास फार मोठा इतिहास होता आणि आहे गुहेमध्ये एक महादेवाची पिंड आहे परंतु काही समाजाने ही महादेवाची पिंड झाकून ठेवून भिंत बांधली आहे प्रशासनाकडे वारंवार विनंती करून देखील ही भिंत पाडण्यास प्रशासन परवानगी देत नाही त्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन ही भिंत लवकरात लवकर, लवकर पाडावी अन्यथा गुहा गावातील लोक कायदा हातात घेऊन ही भिंत पाडतील असा इशारा गुहागावातील लोकांनी निवेदनाद्वारे दिला यावेळी किरण भगवान कोळसे नंदकुमार सौदागर संतोष सौदागर श्रीहरी आंबेकर रमेश सौदागर आकाश सौदागर गौरव वाघ साईनाथ पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते माझं नाव श्री हरिबाळासाहेब आंबेकर राहणार गुहा तालुका रावळी जिल्हा अहमदनगर आमच्या गावामध्ये कानिपनाथ महाराजांचं पुरातन मंदिर आहे तिथं मुस्लिम समाजाने तिथं क कब्जा करून त्याच्यावर वकबोर्डची नोंद लावलेली ती दोन हजार पाचमध्ये लावली त्याच्यानंतर त्यांनी वकबोर्डमध्ये ट्रस्ट स्थापन करून त्याचा मुतावली ट्रस्ट स्थापन करून रमजान शाह बाबा दर्गा तयार केला आणि तिथं अनादिक बांधकाम केलेले ते बांधकाम पाडण्यासाठी काढण्यासाठी आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो निवेदन येतं त्याच्यानुसार आम्ही पुढं जर त्यांनी आमचं म्हणणं जर नाही ऐकलं तर आम्ही रस्ता रोख नाही तर मग आमर पोषण करणार किंवा गावकरी मिळून सगळे मी राहणार गुहा तालुकर आमच्या गावामध्ये पुरातन कानिपनाथ देवस्थान आहे तिथं गुम गुफा आहे भुहेर आहे तिथून का गुहामधून डायरेक्ट मढीला ते भुयार निघतं असा इतिहास आहे आणि त्या गुहेमुळं आमच्या गुहाला आमच्या गावाला गुहा हे नाव पडलेलं आहे त्या गुहेमध्ये महादेवाची पिंड आहे काही जिहादी समाजांनी ती महादेवाची पिंड झाकून ठेवलेली आहे त्याला भिंत बांधून बांधलेली आहे आणि प्रशासन ती भिंत काढण्यास आम्हाला अडखडी आडखडी आणत आहे तरी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणदीपुढे बांधकाम पण मोठे मोठे झाले आहेत प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं प्रशासनाने जर ते आमचं निवेदन नाही स्वीकारलं किंवा नाही मान्य केलं तर थोडे दिवस प्रशासनाची वाट बघू नाही तर सगळे गावकरी मिळून आम्ही आमच्या हाताला आम्ही आम्ही कायदा हातात घेऊन आम्ही हात काढणार व महादेवाची पिंडही ओपन करणार